भारतीय जनता पार्टीकडून सार्वत्रिक निवडणूक जिल्हा परिषद दोन हजार सव्वीससाठी तेर गटातून आणि केशेगाव गटातून आयुती युती संदर्भात काय चर्चा काय म्हणजे कशा प्रकारे तयारी झाली तयारी म्हणजे भरपूर वर्षापासून झाली आता नऊ वर्षाने निवडणूक होती मी अगोदर पण तेरची गटाची सदस्य होती त्यामुळे तयारी आता शेवटच्या त्या दिवसात नाही पाच सात नऊ वर्षा ऑलमोस्ट झाली काय वाटत मला भावी अध्यक्ष म्हणून पाहिलं जात आहे मागचा टर्मचा उपाध्यक्षपदाचा अनुभव आहे त्यामुळे अर्थात जर अध्यक्षपदाची संधी पार्टीने दिली तर योग्य तो न्याय त्या खुर्चीला देण्याचा मी प्रयत्न करेल आणि अनुभव वाटेश आहे लोकांचा प्रेम आहे सगळ्या पूर्ण जिल्ह्यातल्या कार्यकर्ते ओळखीचे तिथले बऱ्याच गावांचे प्रश्न माहिती त्यामुळे निश्चित न्याय देण्याचा प्रयत्न काय मुद्दे असणार आहेत तुम्ही निवडणुकीमध्ये काय मुद्दे घेऊन एक सक्षम उमेदवार त्या खुर्चीवर महिला आरक्षण हे फक्त आरक्षणाची जागा भरण्यासाठी महिला नाही बसवायची तर ती योग्य तो, तो कारभार करू शकते आणि योग्य तो प्रश्नांना न्याय देऊ शकते सगळ्यांना न्याय देऊ शकते जिल्ह्यातल्या लोकांना म्हणून निवडून द्या अध्यक्षपदाचा उमेदवार निवडून देत आहेत हेच मी माझ्या गटातल्या लोकांना सांगते